नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मसाला शिमला मिरची कशी बनवायची. तर इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे. देठा अजिबात काढायची नाहीत, आपल्याला देठासहित लागणार आहे, त्यामुळे मी देठ असाच ठेवून घेतलेला आहे. तर आता या शिमला मिरच्या आपण कट करून घेणार आहोत. या शिमला मिरच्या पाव किलो एवढ्या आहेत. तर आता आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. तर याला अगदी बारीक बारीक कट मारून घ्यायचे असे मधून. मधून कट मारून झालेले आहेत. पूर्णपणे अशी ओपन करून घ्यायची असे. बघू शकता इथे फुलाच्या आकारमध्ये कट झालेले आहे. तर आपल्याला हलक्या हाताने मधला बियांचा भाग काढून टाकायचा आहे, चाकूने कट करून असा. बघू शकता हा बियांचा भाग कट करून टाकायचा. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण कट करून घेणार आहोत. मस्तपैकी फुलाच्या शेपमध्ये कट केलेले आहे. आता आपण सर्व मिरच्या कट करून घेऊया. इथे आपल्या सर्व शिमला मिरच्या कट करून झालेल्या आहेत, साईडला ठेवून देऊया. तर शिमला मिरची मसाला शिमला मिरची बनवण्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, ते आता आपण बघूया. एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, घरगुती मसाला चटणी, दोन चमचे भाजलेले बेसन, लसूण ठेचलेला, कसुरी मेथी अर्धा चमचा, हिरवी कोथिंबीर एक चमचा, धने पावडर अर्धा चमचा, हळद पावडर आणि एक चमचा लाल तिखट, दोन चमचे शेंगदाणा कूट, एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस आणि अर्धा लिंबाचा रस आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता, तेल वगैरे लागणार आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. या मसाल्यामध्ये दोन चमचे शेंगदाणा कूट, खोबरं टाकून घ्यायचं, अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा वरून, याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचा. सर्व एकत्र मसाले करून घ्यायचे आणि असे मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे. सर्व मसाला इथं एकत्र करून झालेला आहे. मसाल्यामध्ये पाणी टाकायची अजिबात आवश्यकता नाही, तेलामध्येच मसाला हा मिक्स होतो. तर आता हा पूर्ण मसाला आपण शिमला मिरचीला लावून घ्यायचा आतून बाहेरून. शिमला मिरची अशी पूर्णपणे खोलायची आणि याच्यामध्ये शिमला मिरचीमध्ये मसाला असा पूर्ण लावून घ्यायचा हाताने. बघू शकता या पद्धतीने मसाला लावलेला आहे आतमध्ये. अशा प्रकारे सर्व शिमला मिरचींना मसाला लावून घेऊया. तर बघू शकता इथे सर्व शिमला मिरचींना मसाला लावून झालेला आहे. थोडा मसाला शिल्लकही ठेवलेला आहे. तर आता आपण मसाला शिमला मिरची बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी टाकून घ्यायचं फोडणीसाठी. कढीपत्त्याची पाने, शिमला मिरच्या टाकून घ्यायच्या. मस्त अशा तेलामध्ये शालो फ्राय करून घेऊया. पॅनवरती झाकण झाकून एक झाकण झाकून तीन ते चार मिनिटं आता आपण ह्या तेलामध्ये अशा शिजवून घेऊया वाफेवरती. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून दुसऱ्या बाजूने पलटी मारून घेऊया. पलटी मारून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे मसाला उरलेला आहे, हा मसाला याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचा.
परत झाकण झाकून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं वाफेवरती तेलामध्ये शिजवून घेऊया. गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा किंवा स्लो जरी ठेवला तरी चालेल. तीन ते चार मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. परत एकदा मिक्स करून घ्यायची शिमला मिरची. पूर्णपणे वाफेवरती ही शिमला मिरची तेलामध्ये मस्तपैकी अशी शिजलेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे आणि मसाल्याचं अगदी कोटिंगही मस्त झालेलं आहे. आता आपली ही मसाला शिमला मिरची तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. पूर्णपणे तेलामध्ये अशी मस्त शिजलेली आहे. इथे माझी मसाला शिमला मिरची तयार झालेली आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर माझा कोणताही व्हिडिओ असो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.